प्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आपण काल परवापासून बघतोय, सर्वच पक्षांनी अनेक कार्यकर्त्यांना तिकीट नाकारले. तिकीट नाकारल्यामुळे अनेक कार्यकर्त्यांचा रोष बघायला मिळाला. परंतु कालपासनं एक बातमी जी मनाला टोचत आहे ती म्हणजे पुणे येथे एका उमेदवाराला अर्ज मागे घ्यायला लावला आणि ते अर्ज मागे घेण्याचं कारण असं ठरलं की त्या मुलीने मराठा समाजासाठी रोष व्यक्त करत असताना केलेलं एक वक्तव्य. जर सामाजिक काम करत असणाऱ्या तरुणांना जर अशा प्रकारचा त्रास होणार असेल, प्रामुख्याने मराठा समाजाचं काम केलं म्हणून पूजा धनंजय जाधव यांना त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागला व त्यानंतर एक मुवमेंट चालवली गेली की बीडचा बदला घेतला गेला. त्याच्यानंतर तो LAXMAN HAKE कुत्रा प्रेस घेतो व सांगतो पूजा मोरे हे फक्त ट्रेलर आहे व अनेक लोक अजून बाकी आहेत. त्यांना एकच सांगायचंय, मराठा समाज शांत आहे याचा गैरफायदा घेऊ नये. निवडणूक ही निवडणुकीसारखी असते. बाबासाहेबांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून निवडणूक लढण्याचा अधिकार दिलेला आहे. सर्व जाती समूहांना ती निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. परंतु कुठेतरी मराठा समाजासाठी काम केलं म्हणून LAXMAN HAKEसारख्या कुत्रे पुढे येऊन जर सांगत असतील की ओबीसी समाजाने बदला घेतला, तर तुम्हाला माझं एक सांगणं आहे, हा ओबीसी समाज देखील आमच्या सोबतच होता व सोबतच आहे. हा तुमच्यासारख्या कुत्र्यांनी जातीवाद निर्माण करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केला होता. अहो, ओबीसी समाज पाठीमागे असल्यामुळेच अनेक ठिकाणी मराठा तरुण आपल्याला ताकदीने निवडून येताना दिसले. परंतु कुठेतरी जातीवादाचा किडा चावलेल्या लोकांनी हा प्रयत्न केलेला आहे व पूजा धनंजय मोरे यांना आधी तिकीट मिळालं नसतं तरी मराठा समाजाला राग आला नसता, परंतु तिकीट दिल्यानंतर एक मुवमेंट चालवली गेली की मराठा समाजाचं काम करत असाल तर तुमचं राजकारण सुखकर होणार नाही. हा जर प्रयत्न असेल तर तुम्हाला एकच सांगतोय, हा मराठा समाज आरपारची लढाई करणारा मराठा समाज आहे. हा मराठा समाज अटकेपार झेंडे फडकवणारा मराठा समाज आहे. अहो, एक महानगरपालिकेचं तिकीट नाही मिळालं, एक राजकारणाची जागा नाही मिळाली म्हणून मराठा समाज खचून जाणारा नाही. आजपर्यंत अनेक संकट मराठा समाजावरती आलेत. एक आनंद वाटला की काल मनोज दादांनी नाशिकमध्ये एक वक्तव्य केलं की कुठल्या तरी एका वक्तव्यामुळे आमच्या बहिणीवरती जर अन्याय झाला असेल तर हे आम्ही खपवून घेणार नाही. याचंच उदाहरण जिथे जिथे मराठा समाजाचे तरुण चांगल्या पद्धतीने काम करत असतील, जिथं जिथं ओबीसी नेते, जिथं जिथं 18 पगड जातीचे 12 बलुतेदार मराठा समाजाला पाठिंबा देत असतील, अशा सर्व तरुणांच्या पाठीमागे मराठा समाजाने ताकदीने उभं राहिलं पाहिजे. व प्रामुख्याने पूजा मोरे यांचं सोशल मीडिया प्रोफाईल आम्ही बघितलं, त्याच्यावरती काही कमेंट केल्या गेलेल्या आहेत, ज्या कमेंट विशिष्ट जातीच्या वतीने केलेल्या गेलेल्या आहेत, बीडमधील काही लोकांच्या वतीने केले गेलेले आहेत. तुम्हाला आमचं एकच सांगणं आहे, तुमचा हा रोग जो तुम्ही बीडमध्ये पसरवला जातीवादाचा, हा महाराष्ट्रभर पसरवण्याचा प्रयत्न करू नका. महाराष्ट्र याला खतपाणी घालणार नाही. उलट हे राजकारण जर तुमच्यावर पलटलं तर इथून पुढे तुमचं वास्तव्य खराब झाल्याशिवाय राहणार नाही. मराठा समाज हा निश्चितपणाने वारावर पलटवार करण्यासाठी ओळखला जातो. या वारावरती देखील पलटवार केलाच जाईल. व आमच्या ताईला सांगणं आहे, ताई, खचून जायचं नाही. आपल्या डोळ्यात काल जे अश्रू आले, हे जर मराठा समाजाची वाघीण म्हणून आले असतील तर ते पुन्हा कधीच आले नाही पाहिजे. हे तुमचं एका भावाचं सांगणं आहे. निश्चितपणाने पुन्हा एकदा ताकदीने उभं राहा, मराठा समाजाचं काम करा. एक महानगरपालिका नव्हे तर विधानसभा आपली वाट बघत आहे.